नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहतात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. देशी दारूच्या अड्ड्यावर आता विदेशी दारूचाही थाट. निद्रिस्त राज्य उत्पादन शुल्क जागे कधी होणार? हे असे जीवन जगण्यापेक्षा मेलेले बरे आणि मरणाच्या अगोदर थोडीशी पिलेली बरे. मेल्यावरती तिरडीला माझ्या हार फुलांनी सजविले पाहिजे, पण आधी देशी दारूत भिजविले पाहिजे. अंत्ययात्रेत माझ्या सर्व लोक शुद्धीत पाहिजेत, पण चार खांदेकरी अगोदर पिलेले पाहिजेत. गावातील लोक म्हणतील की बरा मेला, पण चार खांदेकरी म्हणतील आमचा जोडीदार गेला. मंडळी, अशीच परिस्थिती सध्या कराड शहरासह तालुक्यामध्ये अवैध दारूच्या बाबतीत पाहावयास मिळत आहे. सुपरमार्केट परिसरातील एका प्रसिद्ध हॉस्पिटलच्या इमारतीच्या भिंतीलगत चक्क घरातूनच केली जाते अवैध दारूची विक्री. येथे फक्त पार्सल सेवाच नाही तर बसून दारू पिण्याची देखील सोय. यांच्या विरोधात तक्रार करावी तर भीतीपोटी येथील नागरिक तक्रार देण्यासाठी पुढे सरसावत नाहीत. येथील काही डॉक्टरांनी देखील तक्रार देण्याचा निर्णय घेतला होता, परंतु त्यांना देखील भीती असल्या कारणाने त्यांनी देखील तक्रार देण्यास पुढाकार घेतला नाही. यामुळेच अशा नागरिकांना प्रसिद्धी माध्यमांकडे धाव घेण्याची वेळ येते, कारण प्रसिद्धी माध्यम कोणतेही नागरिकाचे नाव उघडपणे सांगत नाही. आता पुढे कराड तासगाव महामार्गावर थोरात हॉस्पिटल नजीक दारूचा अड्डा. येथे देशी बरोबर विदेशी दारूसोबत चकना देखील मिळतो. सर्व सोयी असताना मग ज्यांनी लाखो रुपये प्रशासनाला महसूल भरलेला आहे, रीतसर लायसन काढून व्यवसाय करतात, ते परमिट रूम बिअर बारवाले ओसाड का पडेनात? आमचं मीटर चालू आहे नवं का? अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. इतकेच काय, या अवैध अड्डा चालवणाऱ्या बहादराला पोलिसांच्या वाढदिवसाच्या तारखा मात्र नक्कीच लक्षात असतात. एखाद्याचा वाढदिवस असला की सर्वप्रथम याच्या स्टेटसवरती त्यांचे नाव आणि त्यांचे कर्तृत्व झळकत असते. कधी तर हा बहादर आमचे मार्गदर्शक म्हणून पोलिसांच्या वाढदिवसाचे स्टेटस ठेवत असतो. असे स्टेटस ठेवून नेमके ते काय दाखवण्याचा प्रयत्न करतात हे त्या अड्डेवाल्यालाच माहिती. पण ज्यांनी ज्यांनी या बहादराचे स्टेटस पाहिले त्या लोकांमध्ये पोलीस प्रशासनाची प्रतिमा विलीन तर होत नाही ना? तसेच पुढे आल्यानंतर कार्वे नाक्यावरती पण दारूचे अड्डे, तसेच पुढे गेल्यानंतर झोपडपट्टीमध्ये देखील दारूचे अड्डे. मार्केट यार्ड गेट नंबर 1च्या समोर त्या परिसरामध्ये अनेक मोठमोठे हॉस्पिटल, हजारो नागरिकांचा आणि वाहनधारकांचा ये जा करण्याचा मुख्य रस्ता, पण या ठिकाणी सर्व्हिसिंग सेंटरच्या पाठीमागे फुल गर्दीत अवैध दारू विक्री जोमाने सुरू असते. काही वेळा तर दारूचा ओव्हरडोस झाल्याने रस्त्यावरच गाडीसहित कोलांटी उडी मारतात आणि याचाच त्रास काही वेळा सर्वसामान्य नागरिकांना भोगावा लागतो.
असेच पुढे गेल्यानंतर कराड शहराच्या प्रतिष्ठित अशा रुक्मिणी नगर जवळील एका बड्या नेत्याच्या बंगल्याच्या समोर असलेल्या झोपडपट्टीमध्ये तर चक्क एक महिला दारू विक्री व मटक्याचा अड्डा चालविते. या महिलेच्या बाबतीत नागरिकांमध्ये अशी चर्चा आहे की या महिलेचा एक निकटवर्तीय नातेवाईकच पोलीस दलात काम करतो. यामुळे या महिलेची देखील तक्रार देण्यास नागरिक पुढे सरसावत नाहीत. कराडच्या शिवाजी स्टेडियम एरियातील झोपडपट्टीमध्ये देखील अशीच परिस्थिती. येथे देखील दारूचा अड्डा. माय माऊली, सर्वच ठिकाणचे चित्रीकरण करणे माय मराठी टीव्हीला शक्य नाही. त्यामुळे आम्ही काही ठिकाणचे चित्रीकरण दाखवून बाकीची वास्तविक परिस्थिती आपणासमोर ठेवत आहोत. असाच पुढे प्रवास करत गेल्यानंतर टेंभू गावामध्ये देखील दोन अवैध दारूचे अड्डे, ओगलेवाडीमध्ये देखील हीच परिस्थिती. याही ठिकाणी दोन दारूचे अड्डे असल्याचे बोलले जाते. पुढे मलकापूर, आगाशिवनगर झोपडपट्टी, बैलबाजार रोड अशीच परिस्थिती. एकंदरीत पाहता कराड शहरासह तालुक्यामध्ये अवैध दारू विक्रेत्यांचा विळखाच पडलेला आहे. वास्तविक पाहता कराड शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी असणारे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे कार्यालय नेमके करते काय, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. कारण राज्य उत्पादन शुल्कने जेवढ्या कारवाया केल्या नसतील त्याच्या कितीतरी पटीने अधिक कारवाया पोलीस प्रशासनाने या अवैध दारू व्यावसायिकांवरती केलेल्या आहेत. जे काम राज्य उत्पादन शुल्क विभागाने धडाडीने केले पाहिजे तेच काम पोलीस प्रशासन करते आणि पुढे परिस्थिती जैसे तेच निर्माण होते. कारवाई झाली की पुन्हा 2 तासाने हे अड्डे सर्व जोमाने सुरू होतात. पोलीस प्रशासनाबरोबर राज्य उत्पादन शुल्क विभागाने देखील या अवैध व्यावसायिकांना आळा घालणे गरजेचे आहे. तरच लाखो रुपये महसूल भरून शासनाचा रीतसर परवाना घेऊन ज्यांनी व्यवसाय करतात ते बियर बार मालक, परमिट रूमवाले, लायसन्सधारक, वाईन शॉपवाले यांना शासनाचा महसूल भरणे शक्य होईल. अन्यथा यांच्यावर देखील उपासमारीची एक दिवस वेळ येऊ शकते.